आवाज ऐका वरती पक्षाचा. आम्ही दोघं पण अंजीर खायला आलोय सकाळी सकाळी. तो पक्षी पण आणि मी पण. घाबरतच नाहीत पक्षी आता. किती जवळ गेलं तरी उडून जात नाहीत, काही नाहीत, तसेच बसून राहतात. त्यांनाही माझी सवय लागली आणि मलाही त्यांची सवय लागली. अंजीर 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 सापडणार मला, सापडणार एक तरी अंजीर. अंजीर नाही सापडलं, पण सफरचंदाच्या झाडावर बघा त्या तिथं कसे पक्षी उड्या मारतात. अरे राहू द्या लेकांनो काहीतरी आम्हाला. त्यांना तरी काय म्हणायचं, खायलाच नाही कुठं. खावा, तुमच्यातनं राहील ते आम्हाला.